ए भाऊ, दे रे भाऊ, 2 दिवस झाले काहीच नाही खाल्लो मग. दे रे भाऊ, देव तुझा भला करल मा. अबे हे कोणते धंदे धरलास बे तू ना? नवीन धंदा चालू केलास का बे तू ना? अबे का सांगू गण्या भाऊ, मी ना ड्रीम 11 वर पैसा लावलो होतो, सप्पा बरबाद झालो बे गण्या भाऊ. साल्या माझ्या मांग तू सट्टा खेळत होतास? अबे सट्टा नाही, मी ते मॅच लावत होतो IPL च्या. मस्त टीम बनवत होतो. मला वाटला एखादी दिवस मी करोडपती बनीन, पण साला करोडपती बनाता तर रोडपती बनलो बे. अबे पण तू असा भीक काऊन मागून राहिलास? हारलास तर हारलास. तुझ्या बापाजवळ का कमी पैसे आहेत का बे? अबे बापाच्या पोत्यातलेच पैसे चोरू चोरू लावत होतो मी. पोताभर पैशाचा डबल पोता करावाचा विचार करत होतो मी, पण साला होता तोही पोता खाली झाला बे. अबे तुझ्या बापाला हे गोष्ट माहित आहे का बे? माहित झाला तेव्हा मला चांगला खल्लारलं भाऊ आणि घराच्या बाहेरच काढलं. गण्या भाऊ, आता मला 2-3 दिवस ठेवू नका तुमच्या घरी. अबे हट बे, तू साला एक नंबरचा सट्टेबाज आहेस. तू माया घरी येशील आणि माया घरचे पैसे लावशील. अबे पण तू गरीब माणूस आहेस ना.